तण व्यवस्थापन, रूट झोन ऍक्टिव्ह होतं चांगलं. हा, याच गोष्टी सांगितल्या.
त्याच्यावर कॅम्पेनच नाही करत कधी कंपनी.
कंपनीने सांगितलं किंवा एखाद्या दुकानदाराने सांगितलं नाही किंवा शेतकऱ्यासाठी गोष्ट माहीत नाही, बरोबर का नाही?
नाही सांगत, नाही सांगत. नाही.
आतून ब्लॅक पेपर काय माहिती आहे का, आपलं हे झाड आहे, हे जेव्हा ज्यावेळेस अन्नद्रव्य घेतं, हे रात्रीचं उचलतं अन्न.
हम्म. हम्म.
आणि
अन्न जेव्हा ग्रहण करतं ना, कोणतंही खाद्य ग्रहण करतं, हे फक्त मुळी रात्रीचंच अन्न ग्रहण करतं, दिवसा अन्न ग्रहण करत नाही.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
म्हणून आतमध्ये काळं काय, तू दिवसा अन्न ग्रहण कर आणि रात्रीचे अन्न ग्रहण कर.
आणि रात्रीचे
म्हणून विदाऊट मल्चिंग आणि मल्चिंगमध्ये पानाच्या कॅनोपीमध्ये किंवा डेव्हलपमेंटमध्ये भरपूर फरक असतो.
हा.
कारण झाडाला सेन्स काय असतो, अरे अंधारच आहे, मला अन्न उचलायचंय आता, रात्रीचे उचलायचंय आणि आताही रात्रच दिसते ते.
की अंधार आहे. म्हणजे चोवीस तास कंटिन्यू अन्नग्रहण करणं सुरू असतं.
अन्न ग्रहण करणं सुरू असते.
दुसरा एक कारण सांगतो, बीचं रुजणं हे अंधारात असतं,
हम्म.
हम्म.
ती उजाडात कधीच रुजणार नाही.
बरं.
म्हणून ट्रे पण काळे रंगाचे जे असतात
हम्म, हम्म.
हम्म.
आणि मल्चिंग सुद्धा काळ्या रंगाचं.
हा,
मुळीची वाढ जी आहे ना ती अंधारातच जास्त आहे,
अंधारातून दिसते.
म्हणून ते काळ्या रंगात.
हा.
हा व्हाईट ट्रे अजून पाहिला नाही आपण.
हा.
<laughs> नाही तर दुसऱ्या कोणत्या रंगाचा.
बियांकरून
हा, नाही तर काय कलर मारायला निळे पिवळे बनवले असते ना.
हा बनवले असते ना कंपनीने, व्हाईट बनवले असते, ब्ल्यू बनवले असते.
हे लॉजिक कधीच कोणती कंपनी सांगत नाही.
नाही सांगत.